नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर केंद्र सरकारचा मोठा निर्णय, E P S पंच्याण्णव पेन्शनधारकांना अच्छे दिन येणार, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता केंद्र सरकारचा हा मोठा निर्णय काय आहे व E P S पंच्याण्णव पेन्शनधारकांना अच्छे दिन कशा पद्धतीने येणार आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, केंद्र सरकारचा मोठा निर्णय, E P S पंच्याण्णव पेन्शनधारकांना अच्छे दिन येणार. बघा, E P S पंच्याण्णव पेन्शन एक E P S पंच्याण्णव पेन्शनधारकांसाठी केंद्र सरकारकडून एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेण्यात येण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवली जात आहे. सध्या या योजनेअंतर्गत या योजनेअंतर्गत लाखो निवृत्त कर्मचाऱ्यांना केवळ एक हजार रुपये किमान पेन्शन मिळते. मात्र मात्र ही रक्कम थेट सात हजार पाचशे म्हणजे साडेसात हजार रुपयांपर्यंत वाढवण्याचा विचार हे सरकार करत असल्याची माहिती समोर येत आहे व समोर आलेली आहे. बघा पुढे अपडेट काय सांगतोय. आठवा वेतन आयोग आणि खाजगी कर्मचाऱ्यांचा लाभ याचा कशा पद्धतीने संबंध असणार आहे. आठवा वेतन आयोग आणि खाजगी कर्मचाऱ्यांचा लाभ. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातील सरकारने आठवा वेतन आयोग स्थापन करण्याची प्रक्रिया सुरू केली असून आणि त्याच पार्श्वभूमीवर या खाजगी क्षेत्रातील निवृत्त कर्मचाऱ्यांनाही न्याय मिळावा म्हणून E P S पंच्याण्णव या योजनेत बदल होण्याची शक्यता आहे. यासाठी सरकारकडून लवकरच लवकरच निर्णय होण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. बघा, E P S पंच्याण्णव अंतर्गत पेन्शन मिळवणारे नागरिक गेल्या अनेक वर्षांपासून किमान पेन्शन वाढवण्याची मागणी करत आहेत. यासाठी आंदोलन निवेदन देखील देण्यात आली होती आणि याच पार्श्वभूमीवर खासदार बसवराज बोम्मई यांच्या अध्यक्षतेखाली संसदीय समिती स्थापन करण्यात आली होती. या समितीनेही पेन्शन रक्कम वाढवण्याची स्पष्ट शिफारस या ठिकाणी केली आहे. बघा, E P S पंच्याण्णव पेन्शन आहे. पूर्वी तीन हजार रुपये, आता थेट साडेसात हजार रुपयांवर चर्चा. पूर्वी किमान पेन्शन तीन हजार रुपये करण्याच्या चर्चा होत्या, मात्र त्या केवळ केवळ चर्चापुरत्याच मर्यादित राहिल्या. त्यामुळे पेन्शनधारक नाराज होते आणि सध्या मात्र साडेसात हजार म्हणजे सात हजार पाचशे रुपये रक्कम हे निश्चित करण्यासाठी सरकारवर दबाव या ठिकाणी वाढला आहे. सद्यस्थितीत केंद्र सरकारने यावर कोणतीही अधिकृत घोषणा केलेली नाही, मात्र प्रसार माध्यमाद्वारे ही शक्यता व्यक्त केली जात आहे आणि आठवा वेतन आयोग आणि वाढती महागाई पाहता E P S पंच्याण्णव पेन्शनधारकांसाठी ही मोठी दिलासादायक घोषणा लवकरच या ठिकाणी अपेक्षित आहे.
बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी केंद्र सरकारचा मोठा निर्णय आहे, एकूणच ई पी एस पंच्याण्णव पेन्शनधारकांना अच्छे दिन येणार याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.